कारण मी मनापासून तुला माझा नवरा मानलाय अभ्या. आणि तूच सांग, कुठल्या बायकोला आवडेल आपल्या नवऱ्याला दुसऱ्या पोरीवर बघायला?
मग तवाच का नाही सांगितलंस?
मला वाटलं तुला कळेल, कारण मधासारखं प्रेम हा आहे, हे सांगायचं नसतं. आपसूक कळतं एकमेकाला. तुला बी कळल. माझ्या काळजीतनं, डोळ्यातल्या पाण्यातनं, केलेल्या मदतीतनं. अभ्या, तुझ्या घरी स्वयंपाक करायला आली होती ती फक्त ते गावातली पोरगी नव्हती र, तर आपल्या सासूच्या हाताला लागलं म्हणून घरी स्वयंपाक करायला आलेली या घरची सून आहे, हे कळेल तुला असं वाटलं र मला.
चुकलं माझं रेश्मा, मी नाही ग, मी कवाच एवढा विचार नाही केला.
कसा करशील सांग की, कसा करशील? तुला केवढं आवडते ना ती, अभ्यासात हुशार आहे, दिसायला बी वर्गात सगळ्यात भारी आहे, नक्कीच आवडली तुला. म्हणजे कुणाला बी आवडली असती, पोरासनी तेच आवडतं. पण मला वाटलं माझा अभ्या तसं नाही. मला माहित आहे मी दिसायला तिच्या एवढी चांगली नाही ना अभ्या, तिच्यापेक्षा बी जास्त काळजी आहे रे मला तुझी. ती वाईस काय झालं की साथ सोडते, पण तू मला किस्त बी दुखवलंस ना तरी तुझ्यासोबत उभी असते मी. वाईट वाटलं तर एकट्यात बसून रडते र, पण तुझ्यासमोर कायम हसत असते.
मग तवाच सांगायचं की.
मला वाटलं तू आत्ता तिच्या दिसण्यावर गेलायस, पण जेव्हा बायको शोधशील तेव्हा तिच्यात जे कोण दिसणार नाहीत ना ते माझ्यात बघशील, तेव्हा तरी जाणीव होईल तुला. म्हणून सगळं सहन करत राहिले, सगळं बघून सुद्धा मनातल्या मनात गोटत राहिले, तुला वाईट वाटू नये म्हणून, तुला त्रास होऊ नये म्हणून.
पण आज जेव्हा तू हे गाव सोडून जातोस हे कळलं ना, तो नाही झालं सहन. आता अंथरुणावर पडले होते, नको नको ते विचार येऊन गेलं रे. वाटलं उद्यापासून तू या गावात नसशील, मग तुला न बघता राहण्यापेक्षा जगणंच नको असं बी वाटून गेलं. कारण तुझ्या बिगर जगणं म्हणजे जितेपणीच मरणं आहे अभ्या माझ्यासाठी. म्हणून आले सांगायला. म्हणलाच व्हायचं ते होऊ दे, सांगायचंच.
आता तुझं हे समज बोलणं ऐकून काय बोलायचं कायच कळना. पण मी तुला कधी असं बायको म्हणून बघितलंच नाही ग रेशमे. पण तू बी मला लय आवडतेस, पण तशी नाही. तर तू सांगितल्यावर मला कळतंय तू माझ्यासाठी किती आणि काय काय केलेस ते. कोण नाही का एवढा जीव लावत, सहन बी नाही करत. हे केवढा तर कवाच नाही. पण रेशमे, तू का नाही फक्त एकदा तुझ्या आधी सांगायला पाहिजे होतंस.
माझं चुकलं, मी तुला कळायची वाट बघितली, कारण आपल्याला जाणवलेलं खरं असतं, सांगितलेलं नाही. पण या दिखाव्याच्या जगात माझा साधा स्वभाव आणि माणसं जपायची सवयच आज माझ्या प्रेमाला माझ्यापासून कायमचं लांब नेणार आहे. तूच सांग आता कसं जगू मी? आता नाही, पण निदान उद्या जाताना तरी मला याचं उत्तर देऊन जा.
अगं काय उत्तर देऊ? आईला इसरायचं म्हणून मी इथनं बाहेर चाललोय. आता हे समजा कसं इसरू?
नसेलच काय उत्तर. आणि तू आधीच्या माणसाबर खुश असशील ना, तर मी कवाच तुमच्या मध्ये येणार नाही.